नमस्कार. 2 दिवस झाले अजितदादा पवार आपल्यातून निघून गेलेत. हे अपघाती निधन कसं झालं, का झालं, काही कळत नाही आहे, खरंही वाटत नाही आहे. एवढा उमदा धडाडीचा माणूस, दिलखुलास माणूस आपल्यातून निघून गेलाय, हे पचतच नाही आहे. संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. ते सगळ्यांच्याच जवळ होते. एक आपला माणूस गेल्याचं दुःख अख्ख्या महाराष्ट्राला होतं आहे. त्यांनी कधी कुठला मुखवटा पांघरला नाही, खोटी सहानुभूतीही दाखवली नाही. त्यांच्या मनात जे आलं ते ते बोलायचे. त्यांच्याकडे कुठलीही समस्या घेऊन गेलं मग तो माणूस कोण आहे हे बघायचे नाहीत ते. त्या माणसाला ते इतका छान दिलासा द्यायचे की अरे एवढंच ना, होऊन जाईल, कशाला एवढं टेन्शन घेतो. त्या माणसाचं अर्ध टेन्शन तिथेच कमी होऊन जायचं. आत एक बाहेर एक हा स्वभाव नव्हता. अतिशय दिलखुलास होते, उत्तम मित्र होते सगळ्यांचे. सगळ्यांकडे पाहण्याची त्यांची मैत्रीपूर्ण भावना असायची. याला असं त्याला तसं असं नाही केलं त्यांनी कधी, उजवं डावं नाही पाहिलं. त्यांच्याकडे कोणीही गेलं की ते त्यांचं काम आवर्जून करायचे. हे असतं हसतं खेळतं सगळ्यांना आपलं वाटणारं व्यक्तिमत्व निघून गेलं की प्रत्येकजण हळहळतो. अख्खा महाराष्ट्र हळहळला, कारण तो आघातच इतका मोठा होता की पचवणं जड जात आहे सगळ्यांनाच. अजून महाराष्ट्र सावरलं नाही आहे तर पवार कुटुंबियांचं काय होत असेल आपण नुसती कल्पना करू शकतो. त्यांचं सांत्वन कुठल्या शब्दात करावं.
मी एवढंच म्हणू शकते की ईश्वर सगळ्यांना आत्मिक बळ देव या दुःखातून सावरण्याचं. आणि अजितदादा पवारांना माझी भावपूर्ण आदरांजली. अख्खा महाराष्ट्र पवार कुटुंबियांच्या दुःखात सामील आहे.